नमस्कार, Masteer Recipes मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज पुन्हा माझ्या घरीच एक छान रेसिपी तयार करायची आपल्याला आणि तिचं नाव आहे डोनट. आता हे मी येलो बटर घेतलं आहे जे आपण ब्रेडला लावतो ते, पण तुम्ही पांढरं लोणी जर मिळालं तुम्हाला उत्तम, काही प्रॉब्लेम नाही. किंवा सरळ तुम्ही व्हिप क्रीम असतं ना ते सुद्धा घेतलं तरी चालेल. 2-3 ऑप्शन असा, किंवा सरळ दुधावरची साय घ्यायची आपल्या घरची, छान फेटायची, त्याच्यामध्ये साखर घालायची आणि त्याचा बेस. काहीच नाही मिळालं तुम्हाला सांगतो, एक तूप असतं ना, तूप, साजूक तूप, पण पातळ नको, तो घट्ट, आणि त्याच्यामध्ये तुम्ही मग पिठी साखर मिसळा आणि त्याचा लेअर द्या, अप्रतिम लागतो. यानंतर हा मैदा, त्यामध्ये मीठ, साखर, त्यामध्ये हे ईस्ट फुलवलेलं, आणि हे ईस्ट जे आहे ते फुलवायचं कसं ते पुन्हा बघा. त्यामध्ये साखर, ईस्ट मी घेतलं आणि ही कणिक आणि हे कोमट पाणी, याला आपण एकत्र करून घेऊ आणि झाकून ठेवूया एक 10 मिनटं. आणि मी हे दुधाने भिजवून घेणार. याचं प्रमाण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की साधारण 1 किलो जर मैदा असेल तर 10 ग्राम ईस्ट, त्याच्यानंतर दूध आपल्याला लागेल 500 ml, 100 ग्राम पाणी, त्याच्यानंतर मीठ आहे ते 10 ग्राम, 15 ग्राम साखर, असं करून हे छान मळून घ्यायचं आपल्याला. आता ह्याला इतकं छान मळतात, बराच वेळ लागतो मळायला, एक साधारण 15-20 मिनटं असं छान घासून मळतात. ते मळतात कसं ते सुद्धा तुम्ही बघा. त्याला मळणं फार महत्त्वाचं असतं. हा गोळा तयार करायचा. आणि तुम्ही बघत असाल की हे पीठ जे आहे वरचं, हे मी सगळं असं साईड साईडनी असं आतमध्ये घेतो आहे, जेणेकरून आतमध्ये घेतल्यानंतर जेव्हा याच्यात गॅस फॉर्मेशन होईल तर हे बघा, हे असं दिसेल असं. आणि याला आता मी ॲल्युमिनियम फॉईल रॅप करून ठेवतो.
आणि हे असं तयार पीठ मी आधीच भिजवलं आणि भिजवून याला साधारण 45 मिनटं ठेवलं आणि हा बोल अर्धा बोल होता, हे फुलून छान असं वर आलं आणि फुलल्यानंतर ह्याच्यात असं गॅस फॉर्मेशन झालं. आणि अशी फुलवलेली कणिक छान हाताला तेल लावून घ्यायचं आणि यातला एक असा गोळा घेऊन आपल्याला जेवढा मोठा डोनट बनवायचा असेल तेवढा हा गोळा छान मळून घ्यायचा. नंतर त्याला असा छान लांब आकार द्यायचा आणि तेलात डीप फ्राय करायचा. मंद आचेवर तळून घ्यायचा, खूप हाय फ्लेमवर नाही तळायचा याला. एक यामध्ये गोल प्रकार येतो तो सुद्धा आपण करू आणि त्यासाठी आपण अशी एक पोळी लाटून घेऊ. पोळी थोडी जाडसरच लाटायची आणि जो आकार आपल्याला हवा त्या आकाराने याला कापून घ्यायचं. नंतर हे आपलं झाकण असतं की नाही बाटलीचं, आणि असं उचलून तेलात. मेयर नावाची कंपनी आणि या कंपनीचं ही जी रेंज आहे प्रिझम रेंज ज्याला म्हणतात, आणि हे भांडं जाड असल्यामुळे गरम व्यवस्थित होतं आणि बराच वेळ हीट टिकवून ठेवतो, त्याच्यामुळे 62% एनर्जी सेव्ह होते. त्याच्यानंतर याच्यावरचं झाकण ते खाली पडलं तरी फुटत नाही, अगदी म्हणजे या अंतरावर. तिसरी गोष्ट, यावरचं जे कोटिंग आहे त्या कोटिंग जे आहे तर ते जगातलं सगळ्यात चांगल्या प्रकारचं असं कोटिंग याला असल्यामुळे इतर काही अपाय होत नाहीत. आता अजून जर माहिती याबद्दल हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं आपल्यासाठी काहीतरी 15% कन्सेशनसुद्धा आहे, त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघावं लागेल. हा एक तर डोनट आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये जे आपल्याला भरायचं आहे त्यासाठी मी काय केलं की मी घेतलं लोणी, याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता आणि हे लोणी असं थोडंसं एकत्र करून त्यामध्ये पिठी साखर, ते आता तुम्ही अंदाजाने घ्यायची, पण साधारण एकास एक पिठी साखर ठेवायची. 1 चमचा लोणी तर 1 चमचा पिठी साखर, आणि ह्या छान फेसून घ्यायचं. छान रंग झाला यांचा. याला आपण थंड करत ठेवूयात आणि तोपर्यंत पहिलं जे डोनट आहे आपलं त्याला आपण मधून कापूयात. हे असं छान स्पोरी होतं आणि यावर पिठी साखर आणि लोणी छान पसरून घ्यायची. फक्त हे थंड झाल्यावरच यावर क्रीम आपल्याला लावायचा आहे. एक हा प्रकार झाला. आता दुसरा प्रकार जो आहे तो कसा असतो बघा, की यामध्ये मी मध घेतला आहे. हे मध आपण थोडंसं असं पसरवून घेऊ, जेणेकरून ते डोनटला लागेल असं. ही कॅस्टर शुगर किंवा पिठी साखर डोनट असं छान याच्यावर कोटिंग होतं पांढरं. तर असे आपले डोनट्स तयार आहेत. आता मैद्याच्या ऐवजी तुम्ही कणकीचा सुद्धा वापर करू शकता आणि थोडंसं मैद्याऐवजी कणिक बरी, मुलाला छान काहीतरी देता येईल. आवडलं तर नक्की करा, डब्यात द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा. Masteer Recipes.